आमदार विक्रम पाचपुते यांनी भरवलेल्या पहिल्या जनता दरबाराला श्रीगोंद्यात चांगला प्रतिसाद मिळाला असून एकूण 395 नागरिकांनी आपल्या समस्यांचे तक्रारी अर्ज दाखल केले. आलेल्या अर्जांची दखल लागलीच उपस्थित असलेल्या विविध शासकीय अधिकारी यांच्याकडे देऊन त्यावर कारवाई करण्यात आली, तर काही प्रकरणं लवकर मार्गी लागणार असल्याचं आमदार पाचपुते यांनी सांगितलं.
नाही, मुळात जनता दरबार घेण्यामागचं कारण असं होतं की अनेक लोकांचे प्रश्न काही प्रलंबित राहिले होते. म्हणजे कोरोनापासनं काही थोडासा विस्कळीतपणा सगळ्याच खात्यात आला होता. म्हणजे तो काही ठराविक एखाद्या कोणत्या खात्यात नाही, कामाची पद्धत थोडीशी डिस्टर्ब झाली होती, तर ती परत एकदा सुरळीत करण्यासाठी कधी नव्याने सुरुवात करायची असेल तर जुना बॅकलॉग काढणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे जे काही जुना बॅकलॉग काही कारणास्तव मागे पेंडिंग राहिला होता तो तो लवकरात लवकर क्लिअर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा आज जनता दरबार आयोजित केला होता. त्याला अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आहे. अनेक लोकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. हे आमच्याकडे जवळजवळ 395 अर्ज आलेले आहेत. बरेचसे अर्ज त्यातले निकाली निघतील, काहींच्या कारवाया सुरू झालेल्या आहेत. आणि अधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे की परत परत आपल्याला जनता दरबार घेण्याचा गरज पडू नये अशा पद्धतीने जर तत्पर प्रत्येकाने काम केलं तर त्यांचाही वेळ वाचेल आणि माझाही वेळ वाचेल. आम्ही कसलाही भेदभाव करत नाही. मग जर अशी सेपरेट व्यवस्था करायची म्हटलं तर प्रत्येकावरती भेदभाव केल्यासारखं होतं. त्यामुळे सगळ्यांना एक समान अशा हिशोबाने आम्ही केलं होतं. पण तशी काही जर व्यवस्थेची गरज वाटली तर भविष्यामध्ये तशी करूयात आपण. ही गोष्टी अशा असतात. आता थोडक्यात काय होतं, महसूलच्या काही ज्या सुनावण्या असतात त्या प्रलंबित असतात, त्याला थोडासा वेळ जातो, त्यामुळे तिथल्या काही होत्या, काही पंचायत समितीचे काही प्रश्न होते, काही विद्युत खात्याचे विषय होते. तेव्हा असं स्पेसिफिक असं कोणतं डिपार्टमेंट नव्हतं. म्हणजे प्रामुख्याने जवळजवळ हे जे इतके डिपार्टमेंट आपले मतदारसंघात आहेत त्यातल्या 8 ते 10 डिपार्टमेंटचे खूप प्रामुख्याने जास्त प्रश्न होते आणि ते प्रश्न बऱ्याचशा डिपार्टमेंटनी निकाली काढलेले आहेत. आता मुळात काय होतं, महसूलमध्ये अनेक वेगवेगळे पोर्ट डिपार्टमेंट्स आहेत, तुमच्या पंचायत समितीमध्ये पण अनेक पोर्ट डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळं त्याच व्यतिरिक्त आपलं आता नगरपालिकेचं जे नगरपालिका आहे, नगरपालिकेमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळे ह्या 3 खात्याच्या प्रामुख्याने जास्त त्या ठिकाणी मागण्या होत्या, त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न आले होते. त्यामुळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ते प्रश्न त्या त्या प्रमुख डिपार्टमेंटचे होते. आम्ही जे नियोजन केलं, एक तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिसवरती, म्हणजे जे सकाळी जे प्रथम आले त्यांना प्रथम दिलं होतं, कोणताही भेदभाव केला नव्हता. म्हणजे आमचा हाच होता की आमदार हा सर्वसामान्यांसाठी एक आहे, म्हणजे भले तो कोणत्या पक्षाचा कोणत्या गटाचा नाही. त्यामुळे आल्यानंतर पहिली त्या व्यक्तीची नोंद करणं, नोंदीला आपण नंबर दिले होते, ज्याचं पहिली नोंद झाली त्याला प्रथम आत बोलवलं गेलं होतं. आणि अधिकारी मोठ्या संख्येने होते, त्यामुळं कामही पटापट मार्गी लागत होते. एक 5-10 मिनिटांमध्ये तो माणूस आतमध्ये आल्यानंतर मोकळा होत होता. कसं असतं, विषय छोटे असतात आणि त्यात अधिकाऱ्यांची चूक नाही आहे. काही प्रकरणं अशी प्रकर्षाने लक्षात आली की लोकं फक्त दाखल करतात, परत येतच नाहीत.
म्हणजे तारखा पडल्यात आणि तारखा पाहिल्यानंतर कळतं की तिथं काय म्हणणार, ज्यांनी दावा दाखल केला तो आलाच नाही आहे, प्रतिदावी जे असतात प्रतिवादी आहेत तेही त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. तेव्हा अशीही अनेक प्रकरणं होते. आपल्याला जो पेंडन्सी दिसते त्याच्यामध्ये एकटे अधिकारी जबाबदार आहेत असं अजिबात नाही. त्याच्यामध्ये जो कोणी सहभागी असणारा व्यक्ती तोही तितका जबाबदार असतो, कारण शेवटी ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये प्रेझेंट राहणंही गरजेचं आहे. लोक वेळेत दाव्याला उपस्थित राहत नाही आणि मग म्हणतात की 4 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, त्यामुळं त्यांच्या ॲबसेंटीमुळे पण काही दावे प्रलंबित होते, असं काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत. की काही गोष्टीमध्ये दोन्ही बाजूंची म्हणजे आपला कायदा असा आहे की दोन्ही बाजू ऐकल्याशिवाय तुम्हाला निर्णय देता येत नाही. अधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी काही बंधनं असतात आणि संख्या मोठी असल्यामुळे तारखा लांबच्या पडत होत्या. त्यामुळे अशा केसेसमध्ये जिथे प्रतिदावीवाले लोक मिसचीवसपणा करतात अशा लोकांवरती ॲक्शन घेण्यासाठी अशा लोकांना आळा बसावं म्हणून तारखा जवळच्या कशा देतात किंवा लवकरात लवकर देतात येईल कायद्याच्या चौकटीत बसून, अशाही आपण संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. जशा जशा गोष्टी निदर्शनास समोर येतात त्याच्यावरती आपण लगेच आळा किंवा त्याच्यावरती ॲक्शन घ्यायचा प्रयत्न करतो. आपलेही निदर्शनास काय असतील on the record off the record मला माहिती द्या, आपण तसे खाली सूचना देऊ. कारण शेवटी कसं आहे की तक्रार आल्याशिवाय काहीच करू शकत नाही आपण, किंवा निदर्शनास आल्यानंतर कधी कधी काय होतं की नुसत्या तक्रारीची वाट पाहून नाही चालत, काही गोष्टी निदर्शनास आल्या पाहिजे. काही गोष्टी इतक्या गुप्तपणे चालू असतात की प्रशासनाला त्याची भनकही लागत नाही. म्हणजे आपल्याला असं वाटतं की अधिकाऱ्यांना माहिती असेल, पण वस्तुस्थिती त्यांना माहिती आहे का हेही आपण तपासणं गरजेचं आहे. असं सगळे उपस्थित होतं. काहींना याला उशीर झाला कारण त्यांच्या पूर्वनियोजित काही बैठका होत्या, पण उशिरा का होईना सगळ्यांनी हजेरी त्या ठिकाणी लावलेली आहे. नाही, त्यांनी स्वतःहूनच मला फोन करून दिलगिरी व्यक्त केली होती, कारण त्यांचा जो कोणी टायपिस्ट किंवा स्टेनो होता तो जागेवर नव्हता आणि एक म्हणजे त्यांनी काय म्हणतात टेम्पररी व्यक्ती जो काही आलेला असतात, म्हणजे काय म्हणतात बदली लोक आहेत, त्यांच्याकडनं तो प्रिंट करून घेतला होता आणि गडबडीत त्यांच्याकडनंही काही गडबडीत त्यांनी पाहण्यात आला नव्हता. शेवटी काय होता, नावात चूक होती नाही होती याच्यापेक्षा आपल्याला काम काय होतं यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे काही गोष्टी अशा असतात दुर्लक्षित करायच्या असतात. तुम्ही उगाच कोणती गोष्ट प्रतिष्ठेची करायची आणि कोणती नाही हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. आम्ही तर घेताना काही पाहिलं नव्हतं, त्यांनी राजकारण डोक्यात ठेवलं त्याला काहीच करू शकत नाही आणि इतकी प्रशस्त व्यवस्था दुसरीकडे कुठे नाही आहे. तर दुसरीकडे कुठे प्रशस्त व्यवस्था असेल मला सूचना करा तुम्ही. शेवटी काय जनता दरबार घेत असताना मी काय परत हॉटेलमध्ये खर्च करून नाही घेऊ शकत, लोकांनाही तिथं सोय करणं गरजेचं आहे. शेवटी माझ्या घरी ती सोय आहे. मी ह्यांना अधिकाऱ्यांना विचारलं कोणता हॉल आहे का, तर तसा कोणता आपल्याकडे प्रशासकीय हॉल नाही आहे. असता तर आमची काहीच हरकत नव्हती. मला काय माऊलीवरच बोलवलं पाहिजे असं काही नाही. ज्या ठिकाणी सोय आहे त्या ठिकाणी आम्ही घेऊ. अशी कोणती जागा विरोधकांना वाटत असेल चांगली त्यांनी सूचना करावी, ज्या ठिकाणी होऊ शकतो माझी तिथेही तयारी आहे. त्यांचं जरी झालं नसेल तरी माझी तयारी आहे, पण तेवढं प्रशस्त झालं नसावं. प्रत्येक गोष्टी मी जे म्हणलं ना, जे काही प्रलंबित गोष्टी आहेत ह्या आम्ही आज निकाली काढायचा प्रयत्न केला आहे. एकदा जुना बॅकलॉग संपला की नव्याने शिस्त लागेलच, शिस्त लागणारच आहे. शेवटी अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलंच पाहिजे.
त्यांना दिलेले आखून दिलेली जी चौकट आहे त्या चौकटीमध्येच केलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही सामंजस्यपणाने घेतो याचा अर्थ त्याचा गैरफायदा कोणी घेऊ नये आणि याचे जे काही समज आहे ते संबंधितांना आपण दिलेले आहेत. पण मुळात काय झालं आहे की अधिकाऱ्यांवर कामाचा लोडही तितका वाढलेला आहे, आपण हेही नाकारू शकत नाही. म्हणजे जिथे ज्या ठिकाणी 4 अधिकारी पाहिजेत त्या ठिकाणी 1 किंवा 2 अधिकारी आहेत. त्यामुळे ह्या वाढलेल्या तणावामुळे त्यांच्याही काही गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. त्यामुळे माझा कन्सर्न प्रेझेंटेपेक्षा आउटपुटमध्ये आहे. म्हणजे लोकांचे प्रश्न तात्काळ सुटले पाहिजे याच्याकडे आम्ही प्रामुख्याने लक्ष केंद्रित करतोय. की ह्या सगळ्या गोष्टीचा समतोल करावा लागतो आपल्याला. म्हणजे ज्या वेळेस शेवटी काय की दोन्ही गोष्टी एकसारख्या होऊ शकत नाहीत. ठीक आहे, काही ठिकाणी अडचणी झाल्या असतील, आता हळूहळू आम्ही त्यामध्ये सुधारणा करतो. आजचा पहिलाच होता, कुठे कुठे त्रुटी झाल्यात, कुठे कुठे काय अडचणी झाल्यात त्या आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करतोय.
यावेळी सर्व शासकीय कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. अगदी योग्य नियोजनामुळे जनतेला थेट आमदार आणि अधिकारी यांच्यासमोर आपल्या समस्या तक्रारी बिनधास्तपणे मांडता आल्यानं आयोजित जनता दरबाराचा फायदा नक्की होणार असल्याचं काही नागरिकांनी म्हटलंय. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.